माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे साहेबांचं दुःखद निधन झालंय. खरं म्हणजे एक दुःखद आणि वेदनादायी घटना आहे. तर म्हणजे माझ्यासाठी तर ते अगदी धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यामध्ये काम करत असताना मोरे साहेबांनी खूप मला मार्गदर्शन केलं आणि माझ्या या यशस्वी वाटचालीमध्ये देखील मोरे साहेबांचा देखील मोठा सहभाग. तर म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला दिघे साहेब गेल्यानंतर आधार देणं, त्यांना शिवसेनेचा पक्ष संघटना वाढवणं आणि त्यासाठी अहोरात्र मोरे साहेबांनी काम केलं आणि प्रत्येकालाच आपल्या परिवारातलं मानलं आणि मी देखील मगाशी सांगितलं की ठाण्यामध्ये दिघे साहेबांच्या नंतर शिवसेना संघटन सांभाळण्याचं काम त्यांनी केलं, वाढवण्याचं काम केलं आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देखील आज वेगवेगळ्या पदांवर काम करतात. त्याच्या पाठीशी देखील मोरे साहेबांचं सहकार्य, त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि अशा या अ, खरं म्हणजे एक अ, कडवट बाळासाहेबांच्या दिघे साहेबांच्या विचाराचा कडवट शिवसैनिक आज अ, आमच्यामध्ये नाही. ही शिवसेनेसाठी आणि माझी वैयक्तिक परिवारासाठी देखील मोठी हानी आहे आणि शिवसेनेमध्ये देखील न भरून येणारी उणीव आहे. आणि त्यांच्या परिवाराला हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो. आणि त्यांचा परिवार देखील आमचाच परिवार आहे, शिवसेना परिवार आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सातत्याने एक परिवार म्हणून उभा राहू अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. आणि माजी जिल्हा प्रमुख आणि आमच्या परिवारातलेच एक सदस्य रघुनाथ मोरे साहेबांना मी भावपूर्ण श्रद्धांजली.
सर, माजी जिल्हा प्रमुख होते.
त्याच्यामध्ये खरं म्हणजे असे कार्यकर्ते, नेते, आनंद दिघे साहेबांसारखे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची संधी मोरे साहेबांना, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाली, यांचं भाग्य. आणि मोरे साहेबांच्या जाण्याने खरं म्हणजे शिवसेनेची मोठी हानी झाली.